काय त्यांनी मला विचारलं, एकतर तिथं आधी खूप काय काय एक तासभर आम्ही बोलत होतो. त्यांनी मला विचारलं की कुटुंबात ही निवडणूक झाली किंवा आमचं कुटुंब वेगळं झालं, मग तुम्हाला काय वाटतं? मग साहजिक आहे कोणालाच ते आवडत नाही. तुम्हाला आवडलं असतं का तुमच्या कुटुंबात जर एवढी मोठी जर अशी निवडणूक झाली असती तर? कुणालाच ते आवडत नाही, सगळ्यांना त्याचा त्रास होतो. आम्हाला पण त्याचा त्रास झाला आणि जे आमच्या विरोधात होते किंवा जे पलीकडं लढत होते त्यांना पण त्याचा त्रास झालाय. दादा स्वतः बोललेत ह्याच्यावर की ती त्यांची चूक झाली. तिथं मी असं बोललो की त्यांच्याकडून ती चूक झाली, आमच्याकडून पण विधानसभेला ही चूक झाली. कुठल्याही कुटुंबात, पवार कुटुंब कशाला, कुठल्याही कुटुंबात जर दोन
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गट तयार होत असतील तर मग ते कुणाला आवडणार आहे? कुणालाच ते आवडत नाही. आणि कुठंतरी हे असलं राजकारण हे थांबलं पाहिजे. मग आमचं कुटुंब असेल, बाहेर अनेक कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये जे राजकारणामुळं थोडे दूर गेले किंवा वैचारिक दृष्टी थोडे लांब गेले एकमेकांपासून, हे मला तर आवडत नाही. माझी इच्छा नेहमी राहील की कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. पवार साहेबांचे विचार आपण पूर्वीपासून साहेबांच्या विचारावर आपण काम करत आलोय. 60 वर्षापासून आज बारामतीची ओळख ही पवार साहेबांमुळे तिथं तयार झाली आणि साहेबांच्या विचारा सोबत सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, काम केलं पाहिजे.